शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या तुम्हाला या सविस्तर व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज बातम्या बघायला मिळतील. शासन मराठा ओबीसी समाजाच्या हिताचा विचार करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी माहिती दिलेली आहे. ते म्हटले की शासन जे आहे ते मराठा तसेच ओबीसी समाजाच्या हिताचाच विचार व निर्णय घेईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील एक महत्त्वाची माहिती समोर आलेली असून ती आता पुढे जाणून घेऊयात. शेतकऱ्यांना सरकारकडून कडबाकुट्टी मशीनवर मिळणार आता पन्नास टक्के अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. थेट अनुदानाची रक्कम आता इथून पुढे मिळवता येणार आहे कडबाकुट्टीसाठी. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये हेक्टरी जमा झाले तर काहींना हेक्टरी वीस हजार रुपये मिळाले. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाल्याने दिलासा. प्रवीण वाघ यांच्या बँक खात्यात देखील हेक्टरी मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप झाली आहे. त्यांना देखील हेक्टरी वीस हजार रुपये सरकारकडून मदत मिळाली असून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप सुरू आहे, पुढे जिल्ह्यांची नावे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. कांदा दर घसरण, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये घसरण काही ठिकाणी बघायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला जिल्ह्यातील हजारो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याच्या भावामध्ये घसरण होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी कांदा विक्री केलेला आहे. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये बऱ्याच ठिकाणी वाढ नाही. शेतमालाची आधारभूत दरानुसार होणार खरेदी, ई पीक पाहणी मुदतीत पूर्ण करा. सध्या स्थितीला जर विचार केला तर आधारभूत किमतीमध्ये आता शेतीमालाची खरेदी होणार आहे. सोयाबीन, कापूस असेल या पिकांची देखील खरेदी होणार. सिंचन विहीर योजनेच्या निधीमध्ये कपात. धडक सिंचन विहीर योजना बंद झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब कृषी योजना देखील बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला निधीमध्ये कपात. येत्या चोवीस तासात राज्यात मुसळधार पावसाचा अनेक जिल्ह्यांमध्ये अलर्ट. पुन्हा एकदा पावसाचा जोर बघायला मिळणार असून मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांना झटका, उद्योगांना दिलासा. कापसाबाबत सरकारचा मोठा निर्णय. सध्या स्थितीला उद्योगांना यामुळे दिलासा मिळू शकतो, मात्र कापूस उत्पादक चिंतेत. आयातीच्या लोंढ्यामध्ये पांढरे सोने काळवंडणार. कापूस आयातीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ बघायला मिळत आहे. यामुळे मोठा निर्णय. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
अतिवृष्टी पुराच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत, मदत व पुनर्वसन मंत्री यांची मागणी बघायला मिळत आहे व त्यांनी आता आदेश देखील दिले. शेती पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत, महसूल मंत्र्यांचे आदेश आता आलेले आहेत. अखेर आदेश आले असल्यामुळे आता लवकरच मोठ्या प्रमाणात पंचनामे होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना पुढे चालून मदत निधी मिळू शकतो. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची अखेर आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार त्यांची नावे तर पुढे बघणारच आहोत. त्यापूर्वी नमो शेतकरी योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी वाटप होईल ती आपण बातमी नक्कीच देणार आहोत. आलेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची यादी लवकरच जाहीर होणार असून पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरीचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे करायची आहेत. त्यातील पहिलं काम Aadhaar card link, E K Y C व फार्मर I D काढणे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यावर्षी हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या व्हरायटीमधून उत्पन्न काढलेले आहे. इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील या व्हरायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. हरभरा एक्क्याऐंशी ही व्हरायटी घेऊ शकता. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम आहोत, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी नक्कीच करणार असं अजित पवार म्हटलेले आहे. तसेच फडणवीसांनी देखील कर्जमाफी करण्याचे संकेत तर दिलेलेच आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता काही प्रमाणात दूर झाली असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण शेतकऱ्यांच्या मनात एक संभ्रम होता की नेमकी कर्जमाफी होणार तरी कधी, मात्र आता सरकारकडून ग्रीन सिग्नल मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच महत्त्वाची बातमी, नंदुरबार नंदुरबारमध्ये ऊस पीक वाढ चांगली, खानदेशात ऊस पीक लागवड स्थिर आहे. या हंगामामध्ये विविध टप्प्यात लागवड सध्या स्थितीला आहे. पीक पाहणी ॲपची डोकेदुखी ऑनलाईन नोंदणीच बोजावणार. सध्या स्थितीला विचार जर केला तर पीक पाहणी ॲपची डोकेदुखी बघायला मिळत आहे. तुम्ही ई पीक पाहणी केली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ई पीक पाहणी देखील करणे गरजेचे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, कर्जमाफीबाबत अर्थमंत्री अजित पवार यांचे देखील मोठे विधान. तसेच आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून आता कर्जमाफीसाठी एक योग्य आता वेळ बघायला मिळू शकते, कारण की आता दोन्हींनी कर्जमाफी करू असं सांगितलं आहे, फक्त थोडासा वेळ लागू शकतो असं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस कोटी रुपयांचा विम्याचा आता पुढचा टप्पा वाटप होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्यांची नावे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते आपण सांगणारच आहोत. बुलढाण्यामध्ये आणखीन चौवेचाळीस कोटी रुपयांच्या पीक विम्याची वाटप होणार असून याबाबत एक सविस्तर माहिती लवकरच येत आहे, ती पण आपण जाणूनच घेणार आहोत. आलेल्या माहितीनुसार आता पहिल्या टप्प्यात बऱ्याच जणांना मिळाला, तर आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी आहे. हा निधी पण ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी वीस हजार ते सहा हजार रुपये आल्याचं देखील शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्याच प्रमाणात आता देखील रक्कम वाटप होणार. सोळा कंपन्यांची फसवेगिरी उघड. खरीप हंगामात शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे व खते मिळावीत यासाठी कृषी विभाग आता सज्ज बघायला मिळतच आहे. मात्र सध्या स्थितीला सोळा कंपन्यांविरोधात आता ॲक्शन देखील बघायला मिळू शकते, कारण ते बोगस कंपन्या बघायला मिळाल्या. मराठा समाजाचे हित कशात आहे याचा अभ्यास करूनच मागणी करावी, देवेंद्र फडणवीस यांनी असे माहिती दिलेली आहे. ते असं म्हटलेले आहे. मराठा ओबीसीमध्ये आता सध्या स्थितीला विचार केला तर त्यांनी ही माहिती दिलेली असून त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं. सततच्या पावसाने कपाशीचे पीक धोक्यात. शेतांमध्ये सद्यस्थितीला गवताचे साम्राज्य, निंदन करणे हे अवघड बघायला मिळत आहे. आलेल्या मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. सोयाबीनचे तर अक्षरशः नुकसान झाले, कारण की शेतामध्ये पाणी साचून राहिल्याने सोयाबीन पिकाची वाढ झालेली नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. विमा परताव्याची रत्नागिरीत छत्तीस हजार बागायतदारांना प्रतीक्षा. प्रतिकूल हवामान आणि अवकाळी पावसामुळे यावर्षी आंबा, केळी इतर पिकांचे नुकसान झाले. याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती, अद्याप मिळाली नाही, त्यामुळे मागणी. पिवळ्या वाटाण्याच्या आयातीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान असं म्हटलेलं आहे. पिवळ्या वाटाण्याच्या आयातीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान बघायला मिळत आहे. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ही माहिती दिलेली आहे. आता सध्या स्थितीला अजून एक त्यांच्याकडून माहिती आलेली असून पीक विमाबाबत एक मोठा निर्णय होण्याची देखील दाट शक्यता आहे. पुढे माहिती बघू. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसानीसाठी आता पीक विम्याची रक्कम वितरित करण्यास मान्यता आलेली आहे. आता आमदार प्रताप पाटील चिखलीकर तसेच तालुका कृषी अधिकारी प्रशांत कासराळे यांनी ही माहिती दिलेली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे पूर्ण जमा होणार आहेत. बऱ्याच जणांना आता रक्कम ही वितरित बघायला मिळत आहे. ज्यांच्या खात्यात आले नसतील त्यांना पैसे मिळतील. यामध्ये कंधार, लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. तसेच नांदेड जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे व नमो शेतकरी योजनेबाबत काय आनंदाची बातमी आहे आता पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय महायुतीच्या अजेंड्यावर उपमुख्यमंत्री शिंदे म्हटलेले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय महायुतीच्या अजेंड्यावर असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय, कारण अखेर कर्जमाफीबाबत खुशखबर. मोठी बातमी समोर, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या. सध्या स्थितीला मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे ही आता विरोधकांची मागणी बघायला मिळत आहे. ओला दुष्काळ जाहीर करून डायरेक्ट पन्नास हजारांची मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी असं स्पष्टपणे काही जणांकडून सांगण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा वाटप आता दुसरा टप्पा हा सुरू आपल्याला बघायला मिळतच आहे. यामध्ये आता बऱ्याच जिल्ह्यात वाटप बघायला मिळत असून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चांगली रक्कम जमा होते. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईचे हेक्टरी सोळा हजार रुपये जमा झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये आता पुढच्या दोन ते तीन दिवसाच्या आत पूर्ण रक्कम एक वाटप होऊ शकते अशी माहिती देखील कंपनीकडून येत आहे. पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात देखील आता चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणखीन चौवेचाळीस कोटी रुपयांचे वाटप हे केले जाणार असून यामुळे देखील चांगला दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर नांदेड जिल्ह्यात देखील आता पीक विमा वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. कांदा दरामध्ये एकोणसाठ टक्के घसरण बघायला मिळत असून कांद्याच्या दरामध्ये ही स्थिती बघायला मिळत आहे. शेतकरी चिंतेत असून साठवलेला उन्हाळ कांदा बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीला येत असल्याने कांद्याला अद्याप तरी चांगला दर मिळत नाही. मोठी बातमी, श्रीलंकेकडून पाच पटीने कांदा आयात शुल्कात वाढ, स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्णय. भारतीय निर्यातदारांना देखील सद्यस्थितीला हे फटका बसू शकतो. श्रीलंकेकडून पाच पटीने कांदा आयात आयात शुल्कामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सोने चांदीच्या दरांची पुन्हा विक्रमी उसळी. सोन्याचा तोळा एक लाख चार हजार पाचशे रुपयांवर, चांदीचा दर एक लाख एकवीस हजार रुपयांवर बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा दरामध्ये उसळी. सातव्या हप्त्याची संभाव्य तारीख आणि निधी एखाद्या वेळेस आता जाहीर होऊ शकतो. पीएम किसानचा विसावा हप्ता मिळाला. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. आलेल्या माहितीनुसार आता या सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये पूर्णपणे वाटप होतील. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो असं सांगण्यात येत आहे. मात्र दोन कामे पूर्ण केली तरच हप्ता मिळणार आहे. महत्त्वाचं काम ई के वाय सी करणं आहे, तर त्यासोबत दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे शेतकरी मित्रांनो, फार्मर I D काढली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला हप्त्याचे पैसे मिळून जातील.
समृद्धी महामार्गाद्वारे शेतकऱ्यांना साधली उन्नती, मोबदल्याची रक्कम गुंतवून गुंतवली जमीन सद्यस्थितीला कृषीपूरक व्यवसायात. सध्या जर बघायला गेलं तर समृद्धी महामार्गाद्वारे शेतकऱ्यांनी साधली उन्नती असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. पैसा शेतकऱ्यांनी गुंतवणुकीमध्ये लावला. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता लवकरच मिळणार आहे. तसेच आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे बघितली, कुठे नुकसान भरपाई वाटप झाली आहे, कुठे रक्कम मिळाली आहे, सर्व काय आपण बघितलेलं असून आता रोज अशा बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. कांदा, कापूस, तूर बाजारभाव, इतर पिकांचे बाजारभाव, पीक विमा, राजकारणाबाबतचे अपडेट सर्व बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकू शकता. धन्यवाद.